मौनी बाबा ही शाळा जी आहे, ही शाळावरती लवकरात लवकर कारवाई करून यांच्यावरती जे दोषारोप झालेले आहेत त्या दोषारोप यांना मुक्तता देण्यात यावी. महिला 3 दिवसापासून जर भर रस्त्यात उपोषण बसते तर ही प्रशासनाच्या कानाखाली सनसनीत चपराक आहे. 5 ते 10 फुटाच्या मागं, स्टेजच्या मागं इथं तहसीलदार प्रशस्त कार्यालय आहे, त्यांना अजून कल्पना नाही आहे. मी
Sabir Shaikh, speed news Bharat, Ambernath.
तहसीलदारशी बोलले, त्यांनाही कल्पना नव्हती. ते पण या गेटच्या समोरून येतात जातात, त्यांना ते बोलतात मलाही माहित नाहीये.
मौनी बाबा विद्यालय वांगणी या शाळेने प्रधानमंत्री पोषण आहार या योजनेत केलेल्या घोटाळ्याची सखोल चौकशी व्हावी म्हणून एक महिला ज्या आहेत मनीषा राजेश पोळ नावाच्या, त्या आमरण उपोषणासाठी 3 दिवसापासून बसलेल्या आहेत. आजचा तिसरा दिवस आहे आणि त्यांच्या पोटात अन्नाचा कणही नाही आणि शासन बिलकुल लक्ष देत नाहीये माझ्या मते, कारण लक्ष दिलं असतं तर आतापर्यंत त्या उठल्या असत्या. त्यांच्या काय मागण्या आहेत त्या पेपर सकट आणि एव्हिडन्स सकट घेऊन बसलेल्या आहेत, तर त्यांची सुनावणी लवकर होत नाहीये. जर त्यांचं आयुष्याचं मीन्स काही झालं बरं वाईट सुदैवाने किंवा दुर्दैवाने, तर याचं जिम्मेदार कोण असणार आहे? तर या सर्व गोष्टी आहे SPEED NEWS BHARAT चॅनलच्या माध्यमातून मी आपल्याला सर्वांना कळू इच्छितो. आता इथे त्यांना भेट देण्यासाठी राष्ट्रवादीचे कोणी एक पदाधिकारी बदलापूरचे आलेले आहे, आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊ आणि त्यानंतर मग मनीषा ताई त्यांची प्रतिक्रिया घेऊ.
ओके, ये आवाज क्लिअर. बघा, आमचे सहकारी आहेत मनीषा पोरताई, गेल्या 2 दिवसापासून त्या एक खाजगी शाळा आहे मौनी बाबा विद्यालय म्हणून, तिथं आहाराच्या संदर्भात मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. दुःखाची गोष्ट एवढीच आहे की मी आता संबंधित अंबरनाथ तहसीलदार यांच्याशी बोललोय, पोलीस विभागाशी बोललोय, गट शिक्षण अधिकारी या संबंधात यांच्याशी बोललोय, परंतु दुर्दैव एवढा आहे की गेल्या 3 दिवसापासून एखादी महिला भर रस्त्यामध्ये आपल्या न्याय आणि हक्कासाठी जर उपोषण करत असेल तर यात शिक्षण, आरोग्य आणि हे प्रशासन टोटली म्हणजे दुर्लक्ष करतात. माझी कळकळीची विनंती त्यांना आजच्या दिवसापुरती आहे की तुम्ही लवकरात लवकर या उपोषणाच्या मध्ये हस्तक्षेप करून संबंधित आमच्या ज्या पोरताई आहेत ह्या कशासाठी उपोषणाला बसलेल्या आहेत आणि कोणाच्या विरुद्ध बसलेल्या आहेत, संबंधित मौनी बाबा ही शाळा जी आहे ही शाळावरती लवकरात लवकर कारवाई करून यांच्यावरती जे दोषारोप झालेले आहेत त्या दोषारोप यांना मुक्तता देण्यात यावी. म्हणणं एवढंच आहे की एखादी महिला 3 दिवसापासून जर भर रस्त्यात उपोषण बसते तर ही प्रशासनाच्या कानाखाली सनसनीत चपराक आहे आणि हाकेच्या अंतरावर नव्हे तर हार्डली 5 ते 10 फुटाच्या मागं, स्टेजच्या मागं इथं तहसीलदार प्रशस्त कार्यालय आहेत, त्यांना अजून कल्पना नाही आहे. मी संबंधित तहसीलदार महोदय यांच्याशी बोललोय, त्यांना कल्पना नाही आहे. एखादी महिला 3 दिवसापासून आपल्या कार्यालयाच्या समोर उपोषणाला बसली आहे. प्रशासन काय करते? उद्याचा आमचा महाविकास आघाडीच्या माध्यमातून आणि काही समाजसेवी संघटना उद्या इथं 11 वाजता मी सगळ्यांना जमण्याचं आवाहन करतोय की या उपोषणाला मोठ्या फरकाने किंवा मोठ्या प्रकार संख्येने पाठिंबा देण्यासाठी उपस्थित राहावे, जेणेकरून प्रशासनाला आपला आपला आवाज तिथं पोहोचवण्यासाठी आणि मनीषाताईवरती जो काही हे झालेला आहे, खोटे आरोप झालेले आहेत, त्या आरोपाला खरं सिद्ध करण्यासाठी, त्यांना त्या आरोपातून मुक्तता करण्यासाठी आपण उद्या 11 वाजता उपोषणाच्या स्थळी उपस्थित राहावे, ही मनापासून राष्ट्रवादी काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून मी तुम्हाला विनंती करतोय. मग गेल्या गेल्या 3 दिवसापासून आपल्या न्याय आणि हक्कासाठी मनीषाताई पोळ अंबरनाथ तहसीलच्या ऑफिसच्या बाजूला उपोषणाला बसले आहेत. आजचा तिसरा दिवस आहे. पोटामध्ये अन्नाचा एकही कण नाही आहे. कदाचित त्यांना बीपी आणि शुगरचा त्रास आहे असं मला कळालेलं आहे. उद्यातून बरं वाईट झालं त्यांच्या प्रकृतीसाठी तर या गोष्टीला प्रशासन हे जबाबदार असणार आहे, हे त्यांनी लक्षात ठेवावं. याच्या विरुद्ध उद्या किंवा परवा मोठा उद्रेक होईल. माझी सणसणीत आणि कळकळीची विनंती आहे की उद्याच्या उद्या प्रशासनानं या बाबतीत मार्ग काढावा, अन्यथा महाविकास आघाडी आणि अन्य सेवाभावी संस्थेच्या बाबतीत आम्हाला वेगळा निर्णय घेण्यास भाग पडू नये.
माझं नाव अकबर अहमद खान आहे. मी बदलापूर ब्लॉक काँग्रेस कमिटीचा मी नमस्कार, मी अकबर अहमद खान, बदलापूर सरचिटणीस काँग्रेस आहे. मागच्या 3 दिवसापासून मनीषा पॉल ही आमच्या काँग्रेस पक्षाची, मनीषा पॉल आमच्या काँग्रेस पक्षाची ती पदाधिकारी आहे आणि मागच्या 3 दिवसापासून ती इथं तहसीलदार कार्यालयाच्या समोर उपोषणला बसलेली आहे. हे खूप दुर्दैवी आहे. एक शाळा आहे वांगणीमध्ये मौनी बाबा म्हणून, त्या शाळेमध्ये अन्नधान्य याचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये चोरी झाली आहे किंवा गैरव्यवहार झालेला आहे. त्याच्या विरोधामध्ये आमची ताई मागच्या 7 महिन्यापासून शिक्षण गट अधिकारी यांच्याशी पत्रव्यवहार करते, पण त्यांना कुठेही त्यांना त्या 7 महिन्यामध्ये त्यांना न्याय भेटला नाही. शेवटी ती कंटाळून प्रशासनला तहसीलदार कार्यालयाच्या इथं ती 3 दिवसापासून उपोषणला बसली आहे. एक लेडीज तहसीलदार कार्यालयाच्या बाहेर उपोषणला बसली आहे, तरी कुठलाही अधिकारी अजून येऊन त्यांना विचारपूस करत नाहीये. हे खूप दुर्दैवी आहे. जर ते एक जेंट्स असतात तर ठीक आहे, एक लेडीज आहे, रात्री बेरात्री ती एकटी राहते इथं, एकटी झोपते. त्याला उद्या काय झालं, त्याच्या पोटात ना अन्न आहे ना पाण्याचा थेंब आहे, हा उद्या त्याला काय झालं तर याचा जबाबदार कोण असणार आहे? आज प्रशासनालाच माहित नाही की इथे एक लेडी उपोषणाला बसलेली. आमचे सहकारी अविनाश देशमुखजींनी आता तहसीलदारशी बोलले, त्यांनाही कल्पना नव्हती. ते पण या गेटच्या समोरून येतात जातात, त्यांना ते बोलतात मलाही माहित नाहीये. तर प्रशासनाने लवकरात लवकर याचा हल काढावा आणि आमची ताईंना त्यांनी त्यांचा जो हक्क आहे ते द्यावं आणि त्यांची जी सुनावणी आहे ते लवकरात लवकर संपावं अशी माझी विनंती आहे. आणि उद्याचं असं आहे की जर त्यांना न्याय नाही भेटला तर उद्या आम्ही महाविकास आघाडीतर्फे 11 वाजता इथं जमणार आहोत आणि याच्या पुढे जे काय होईल ते प्रशासनाने त्याचा गंभीर परिणाम होईल हे आम्ही आवाहन करतो त्यांना.
तर मनीषाताई, तुम्हाला इथं वैद्यकीय चाचणी वगैरे डॉक्टर वगैरे यांनी इथं काय दखल अज्ञांची वगैरे येतात आहे का तुम्हाला चेक करायला? म्हणजे कोण चेक करून गेलंय का?
आतापर्यंत दोनदा माझी चेकअप झालेली आहे. डॉक्टर आले होते, माझं चेकअप वगैरे केलंय त्यांनी.
अच्छा, ठीक आहे. आणि कोण कोण भेटायला आले आतापर्यंत तुम्हाला?
आज मला ठाणे शाळेचे संबंधित आज मला उपशिक्षणाधिकारी आल्या होत्या भेटायला.
शाळेशी संबंधित?
कुंदा कुंदा नाव होतं त्यांचं, I think Kunda Pandit, Kunda Pandit असं नाव होतं त्यांचं. ते आल्या होत्या आज दुपारी भेटायला. तर त्यांनी सांगितलं की आम्ही ह्या घटनेची चौकशी करू, पण त्या लिखितमध्ये त्यांनी आश्वासन दिलेलं नाहीये. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही सुनावणी लावू, पण आता सुनावणीची वेळ निघून गेलेली आहे. आता वेळ आहे ही चौकशीची. मला सुनावणी नकोय, सुनावणी ऑलरेडी झालेली आहे. माझी मागणी आहे की या घटनेची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि तसे मला यांनी लेखी दिलं पाहिजे. हीच माझी शेवटची मागणी आहे. हे आपलं जे स्पीड न्यूज न्यूज चॅनल आहे त्या माध्यमातून मला एकच गोष्ट सांगायची आहे की भले आज मी ते एकटी असेल, पण एकटी बाई ही कुणासाठी कमी नाहीये. आणि आज हे प्रशासन मला कुठल्याही बाबतीमध्ये सपोर्ट करत नाहीये, पण उद्या यांनाच माझ्या पुढे येऊन यांना याची उत्तरं द्यावी लागतील. ही त्यांची जबाबदारी राहील. आज प्रशासनाच्या माध्यमातून कुंदा पंडित इथे आल्या होत्या. त्यांनी असं सांगितलं की 7 दिवसांमध्ये आम्ही सुनावणी करू, पण आज माझी हालत, आज माझ्या उपोषणाचा हा तिसरा दिवस आहे. न काही खाता पिता मी इथे बसलेली आहे. 7 दिवसामध्ये यांच्या सुनावणीला जर मीच राहिली ना, त्यांची सुनावणी कुठल्या कामाची आहे? तर माझं प्रशासनाला ही विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर या घटनेचा सोक्षमोक्ष लावावा.
स्पीड न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला हे जे महिला उपोषणाला बसलेली आहे त्याच्याबद्दल मी हे तुम्हाला चित्र दाखवत आहे. आणि त्यांनी काही आता स्टेटमेंट दिलेलं आहे आणि काही राष्ट्रवादी काँग्रेसचे किंवा काँग्रेसचे काही पदाधिकारी येऊन भेटून गेले, त्या मॅडमशी चर्चा करून गेल्या आणि त्या शाळेशी निगडीत संबंधित जे कोणी काही अधिकारी होते त्याच्यातले काही लोक त्यांना भेटून गेली आणि काहीतरी 7 दिवसाचा काही टाइम वगैरे त्यांनी काय सांगितलेलं आहे, परंतु विषय असा आहे की मनीषा ताई पोळ या त्या गोष्टी म्हणजे सॅटिस्फाईड नाहीये. ते बोलत आहे, मला सुनावणी नाही पाहिजे, मला त्याचा रिझल्ट पाहिजे, मला जे काय पाहिजे, माझा जो मी जे आरोप केले तर मला त्याची प्रश्न पाहिजे, प्रश्नांची उत्तरं पाहिजे. तर SPEED NEWS BHARAT चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला हा संदेश देऊ इच्छितो की झाशीची राणी एकटी लढली होती आणि या महिलाही एकटीच आहेत ज्या भ्रष्टाचाराविरोधात लढत आहेत, असं सर्व स्त्रियांनी समजवावं आणि त्या सर्व स्त्रियांनी मिळून या स्त्रीला साथ द्यावा. बस एवढंच बोलेन मी. Sabir Shaikh, Speed News Bharat, Ambernath.
Speed News Bharat.